सर्व पत्रकारांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय बहुजन. मी संजय वाघमारे, गनिमी कावा संघटना संस्थापक अध्यक्ष, आमचे पुण्याचे जिल्हा अध्यक्ष, महिला जिल्हा अध्यक्ष मोनालिता विधाते, पुणे शहर अध्यक्ष विजय भिसे. आज आम्ही जो विषय घेऊन आलेलो आहे, आपल्या पुण्याला विद्येचं माहेरघर समजलं जातं, परंतु या शिक्षण माफियांनी पुण्याची अवस्था अशी केली की आज शिक्षण शिक्षण माफियांचं माहेरघर समजलं जातं. पुण्यातील कोथरूड येथील M I T college, M I T कॉलेजचे जे वीस टक्के मॅनेजमेंट कोट्यातली जागा असतात, तर त्याला प्रवेश मिळवण्यासाठी, तिथं प्रवेश मिळवण्यासाठी तुम्हाला कमीत कमी दहा ते पंधरा लाख रुपये मागितले जातात. दोन हजार वीस हा कोरोनाचा काळ होता. ह्या कोरोनाच्या काळात अनेक लोक उपाशी मेलेली आहेत. लोकांची आर्थिक परिस्थिती इतकी बिकट आहे की आज सुद्धा लोक त्यातनं सावरलेले नाहीये. परंतु पुण्यातले हे जे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, या इंजिनिअरिंग कॉलेजची अशी पालकांची जी पिळवणूक केली जाते, मानसिक त्रास देऊन त्यांच्याकडनं हे पैसे खंडणी टाईप उकळले जातात. आज तुम्ही सांगा, आज कितीतरी पोलिसांनी पाचशे रुपयाची वर्गणी मागितली म्हणून खंडणीचे गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि ही सत्य परिस्थिती, जर पाचशे रुपयाची वर्गणी मागितली, देणगी मागितली म्हणून खंडणीचा गुन्हा दाखल होत असेल त्या अर्थी, तर हे लोक खुलेआम हे लोक खुलेआम दहा ते पंधरा लाख रुपये मागतात. मग ह्यांना कोण पाठीशी घालते की एवढा जर गंभीर प्रकार आज पुण्यामध्ये घडत आहे, एवढा गंभीर प्रकार पुण्यामध्ये घडत असताना ह्यांच्याकडे सगळे दुर्लक्ष का करतायत? मला पुण्यातल्या कितीतरी विद्यार्थ्याच्या पालकांची तक्रार आली आणि त्यांच्या तक्रारीवर आम्ही स्वतः समक्ष जाऊन बघायचा प्रयत्न केला की नेमकं प्रकार आहे काय. तर एम I T कॉलेजमध्ये मी गेलो असता तिथं असिस्टंट रजिस्टर पडवळ म्हणून आहे, उत्तम पडवळ, ऍडमिशनची सगळी कामं ते बघतात उत्तम पडवळ म्हणून. तर मी त्यांना जाऊन भेटलो की सर, अशा अशा विद्यार्थ्याचा एक गुणवत्ता असलेली विद्यार्थी आहे की त्याला कमीत कमी ब्याण्णव पंच्याण्णव टक्के मार्क आहेत आणि ब्याण्णव पंच्याण्णव टक्के मार्क असलेल्या विद्यार्थ्याला आपल्या इथं प्रवेश मिळेल का? तर त्यांनी मार्कलिस्ट बघितले आणि त्यांनी मला सांगितलं की आमच्या इथं अशी अशी व्यवस्था आहे, तुम्ही जर आत्ता दहा लाख रुपये आणले ना, मी तुम्हाला इमिजिएटली ऍडमिशन देऊन टाकतो. बरं ठीक आहे, मी त्यांचं ऐकून घेतलं, दहा लाख रुपये देऊन तुम्ही इमिजिएटली ऍडमिशन, दहा लाखाची पावती वगैरे काय देता का? तर त्या दहा लाखाची कुठलीही पावती दिली जात नाही.
हा सगळ्यात गंभीर विषय की त्या दहा लाखाची कुठलीही पावती दिली जात नाही. आता देणगी म्हणजे काय? देणगी आपले ऐच्छिक अस्तित्वाला देणगी म्हणतो आपण, पण ही जी देणगी ही तर त्यांनी फार खंडणी स्वरूपात घेतात की दहा लाख रुपये तुम्ही भराच. आणि मी जे स्टिंग ऑपरेशन केलं त्यात बी तुम्हाला दिसेल की त्यात कशा पद्धतीने ते सांगतात की आम्ही पालकांना कन्व्हिन्स करतो आणि आमच्यात ती कॅपॅसिटी आहे कन्व्हिन्स करायची की ते दहा लाख रुपये भरणार. आम्ही सांगितले ना ते दहा लाख रुपये भरणार शंभर टक्के, तुम्ही फक्त पालकांना आमच्यापाशी घेऊन या. तर ह्या प्रकाराबद्दल मी ज्या ते संस्था चालक जे आहेत राहुल काळे, मी त्यांना भेटायला गेलो तर त्यांनी तर मला भेट नाकारली, सपशेल नाकारली की नाही भेटू शकत, जे काय असेल ते पडवळांशी बोला. तर मग आता त्यांचा पुरावा नसल्या कारणाने मग दुसऱ्या दिवशी मी परत स्टिंग ऑपरेशन केलं, त्यांच्याशी गोड बोलून त्यांच्याकडनं ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेल्या आहेत. त्यात त्यांनी स्पष्ट मानलेलं आहे की पाच आणि सहा लाखात आमच्याकडे ऍडमिशन होतच नाही, कमीत कमी दहा लाख रुपये. आणि तुम्हाला पालकांना जर कन्व्हिन्स करायला तुम्हाला अडचण येत असेल तर तुम्ही पालकांना आमच्याकडे घेऊन या, आम्ही त्यांना कन्व्हिन्स करतो ना, आम्ही त्यांना दहा लाख रुपये भर भरायला लावतो. मग आज जर हे दहा लाख रुपये कॅश घेतात म्हणजे आज जर दहा लाख रुपये दहा लाख रुपये कॅशची देवाणघेवाण होत असेल म्हणजे थोडक्यात ब्लॅक मनीच आहे. मग ब्लॅक मनी जर एवढी देवाणघेवाण होत असेल तर आयकर विभाग नेमकं करतोय काय? आयकर विभागाच्या यांच्यावर नजर नाहीये का? आयकर विभाग म्हणा, आपली ईडी म्हणा, म्हणजे ह्या मोठ्या संस्थाकडे दुर्लक्ष का करतात ही लोक? आणि आमच्या तर संघटनाची सरळ सरळ अशी सरळ सरळ आमचा आरोप आहे की ह्याला सगळे पाठीशी घालतात, जे सरकार असो, सरकार कोणाचंही असो, बीजेपी असो, काँग्रेस असो, काही असो, हे जे शिक्षण माफियाचा कारभार आहे हा गेल्या काळाच्या सरकारमध्ये पण होता आणि आता देखील आहे. पण आता कोरोनाचा काळ आहे, लोकांकडे पैसे नाहीयेत, तरी हे लोकांची पिळवणूक करून त्यांच्याकडनं पैसे उकळायचा प्रयत्न करतात आणि याच्या कुणीही दखल घेत नाही. मी पोलिसांना तक्रार अर्ज केलेले आहेत, पोलिस म्हणले सदरचं प्रकरण आमच्या ह्याच्यात येत नाही, परंतु त्यांच्या ह्याच्यात हा प्रकरण शंभर टक्के बसतंय. याच्यामध्ये एक कॅपिटेशन ऍक्ट म्हणून ऍक्ट येतो, त्या कॅपिटेशन ऍक्ट मध्ये तुम्हाला फी व्यतिरिक्त कुठलंही अमाऊंट घ्यायची तुमच्याकडे हे नसती, परंतु हे फी व्यतिरिक्त अजून अमाऊंट घेतात, तर त्या कॅपिटेशन ऍक्ट नुसार त्यांच्यावरती गुन्हा दाखल होतो. आता मी कोथरूड पोलीस स्टेशनलाही सांगितलंय आणि उच्च तंत्र विभाग शिक्षण विभागाला तिथेही मी तक्रार अर्ज दिलेला आहे, आयकर विभागाला अर्ज दिलेला आहे की यांची पूर्ण चौकशी करण्यात यावी ह्या प्रकरणाची. आणि सदर प्रकरणाकडे दुर्लक्ष करणाऱ्या शिक्षण मंत्र्याचाही आम्ही गनिमी कावा संघटनातर्फे जाहीर निषेध नोंदवतो.
प्रत्येक इंजिनिअरिंग कॉलेजची फी जर तुम्ही बघितली, प्रत्येक इंजिनिअरिंग कॉलेजची फी ही दीड लाखाच्या पुढे. जर इंजिनिअरिंग कॉलेजची फी दीड लाख रुपये, मग गरीबाच्या मुलांनी शिकायचं का नाही शिकायचं? दीड लाख रुपये आज कुणाकडे आहेत? माझ्या पोराची फी वीस हजार रुपये, ती भरायला मला दमछाक होती. तर दीड लाख रुपये फी कुणाकडे आत्ताच्या काळाला? म्हणजे गरीबाच्या मुलांनी इंजिनिअरिंगचं शिक्षण घ्यायचंच नाही थोडक्यात. म्हणजे स्पष्ट त्यांनी इशारा दिला की तुमच्याकडे पैसे नाही, तुम्ही शिक्षण घेऊ शकत नाही, असा त्याचा अर्थ होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा जो हे दिला होता, त्याच्यामध्ये इथं शिकण्यासाठी पहिल्या प्रवेश मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. आज आपली पुण्या पुण्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले हे शिक्षण क्रांतीचे जनक आहेत. आज त्यांच्या पुण्यामध्ये जर असा प्रकार घडत असेल तर तो निंदनीय प्रकार आहे हा. त्याच्यामुळे माझी राज्य सरकारलाही विनंती आहे, सगळ्यांना विनंती आहे की ह्याच्यात प्रकरणात तुम्ही पूर्ण लक्ष घालून ह्याचा खोलवर तपास केला पाहिजे. आणि सदरचे जे आम्ही स्टिंग ऑपरेशन केलेले आहे त्याची क्लिप मी तुम्हाला युट्यूब वरती आता दाखवतो की त्याच्यात तुम्हाला लक्षात येईल की हे कशा प्रकारे जर माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला हे एवढे एवढी पिळवणूक करतात तर सामान्य नागरिकां पालकांची तर किती पिळवणूक करत असतील. एक मिनिट, तो लॅपटॉप घ्या इकडं.
कुठल्या पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केला?
Kothrud police station, Kothrud police station अंतर्गत ते कॉलेज येतं. आणि हे ह्याच कॉलेजचं नाहीये, पुण्यातले जेवढे मोठे इंजिनिअरिंग कॉलेज आहे प्रत्येक कॉलेजची ही सध्याला परिस्थिती आहे. आठव्या आणि नवव्या मिनिटाचं दाखवा डायरेक्ट.
स्टुडंटचं मी मागं तुम्हाला डॉक्युमेंट दिले होते, पण आता ते स्टुडंट गेले सर माझ्याकडे. आता मी दुसरं दुसरं पण सगळे एलिजिबल, सगळे एलिजिबल आहे, सगळं चेक करून आपण बस, सगळे एलिजिबल आहे सर.
मला पर्सेंटेज वरती असतं तर मला बोलता येईल.
हा,
मला डॉक्युमेंट नाव काय?
चौधरी म्हणून आहे, चौधरी. तुमच्याकडे फाईल
ठीक आहे, यांना किती सांगितलं होतं? काय काय करते तुमचं नाव?
संजय वाघमारे.
संजय वाघमारेंना
थोडं पुढे घ्या जरा, पुढे घ्या जरा, पुढे घ्या थोडस, थोडं पुढे घ्या. क्लिक करा, घ्या पुढे अजून. करतो. ला बारा साडे भारत
डॉक्युमेंट घेऊन
होईल ना सर?
तुम्ही डॉक्युमेंट आम्ही जे सांगितलं ते तुम्हाला पद्धत तर करा, नाही तर करू नका.
बरं ठीक आहे.
डबल I टीला करा. डबल I टीला करायला का?
डबल I वाल्यांनी दिले सीट सर, त्यांनी दोन दिले, पण ही पार्टी प्रॉपर त्यांना एम I T पाहिजे.
मग
तर काही ना स्पेसिफिक
एक वर्ष एक वर्ष बाहेर करा, सेकंड इयरला आता पण वेळ
पर्याय देखील सांगतात, एक वर्ष बाहेर करा, सेकंड इयरला माझ्याकडे देतो.
तशीच काम करायची.
तर तुम्ही मागं मला दहा सांगितलं, तुम्ही हे तरी सांगा की आपलं लास्ट किती.
तुम्ही मला डॉक्युमेंट आणि मला पूर्ण एवढं तर द्या की त्यांच्या
काय झालं सर मागं तुम्ही स्टुडंटला डायरेक्ट जाऊन स्टुडंटला तुम्ही मी तुम्हाला सुरुवातीला चार म्हणत होतो, पण कमीत कमी साडेचार पाच पर्यंत तरी
साडेचार पाच काही
साडेचार पाच मध्ये होणार नाही. तरी मला सांगा.
मला मार्कशीट
सिक्स्टी टू पर्सेंट एलिजिबल आहे स्टुडंट.
मला मी जे
जे
समोर तुम्हाला ओके, सगळ्या गोष्टी हात मारायचा नाही नंतर.
पण सहाच्या ऐका ना सर, सहाच्या आत तरी होईल का नाही? सहाच्या आत मध्ये पण नाही होणार.
त्यांना
सर इथं सांगते चार लाख रुपये भरून त्यांनी ते अतुल्य भारत काहीतरी आपलं आहे त्याला पैसे भरून त्यांनी केलेले आहे.
बघा तुम्ही
मग आपले पर्सेंटेज चांगले असेल तर होईल का नाही?
तुम्ही घेऊन तर या, मला पर्सेंटेज शिवाय काहीच बोलता येत नाही ना. मला तसं तुला पुश पण करता येत नाही.
काय होतं सर?
चौधरी ठीकच.
झाले की सर आता आमचीच पार्टी होती. फोन करतो मी, फोन करतो फोन करतो मीच आणली होती सर, मीच करून देतो. तुम्ही त्याला डायरेक्ट म्हणले की एवढ्यामध्ये नाही होणार म्हणून तुम्ही सांगितलं तो तरी मग माझ्या फाईल
तुम्ही तुमच्या त्या आंदोलनाच्या काळाबरोबर गेले.
ऐका ना सर, आता उद्या हे आंदोलन आहे, मला सुद्धा होता
ते तुम्हाला
तुमच्यासोबत काम करायचं तर आम्हाला आहे ना, आम्हाला पण तुम्ही काय रिस्पॉन्स द्या ना सर, मग काय करणार?
असं कसं रिस्पॉन्स आम्हाला मी त्या एंडला जात नाही, सांगतो ते मी त्या एंडला माझ्या एंडला गेलो का मी कधी का तुम्हाला कंप्लेंट की बाबा हा मला एक कंप्लेंट
मला कळतंय ते, पण तुम्ही मला तुम्ही मला दहा लाख रुपये डायरेक्ट सांगितले, मग मी काय बोलणार तुम्हाला सांगा. तुम्ही मला ऍटलीस्ट म्हणले असं बाबा एवढं नाही एवढं थोडंफार काहीतरी करून घेऊ.
तुम्ही डॉक्युमेंट घेऊन या. डॉक्युमेंट घेऊन आणि तुम्ही शाळेत जा.
बरं डॉक्युमेंट मी घेऊन येतो, पण कमीत कमी पाच
नाही होणार त्याच्यात पाच सहा सात तुम्ही हे सहा तुमच्या लोकांना तुमच्या समोर.
पाच सहा सात मध्ये होणार नाही.
तुम्ही पेरेंट्सला घेऊन या माझ्याकडे, तुमच्या समोर कन्व्हिन्स करतो मी आणि तुम्हाला हे करून देतो.
पॅरेंट्सला हे कन्व्हिन्स करणार दहा लाख भरायला. काय होतंय
ते जास्त विश्वास होत नाही, तसं नाही होत.
नाही, मी तर तसंच करतो शक्यतो.
मी माझ्याकडे आलो.
हा
आपण समोर समोर
काय झालं, आपण जिथनं दहा लाख रुपये सांगतो असं
आम्ही तुमचं पण हे करणार, कारण बाकीच्यांना पण विचारावं लागतो. एक दोन ते तसेच कार्यकर्ते
ठीक आहे, मी डायरेक्ट घेऊन येतो. त्यांचं बजेट तर परत प्रॉब्लेम होतो सर.
बजेटच कन्व्हिन्स करायची ताकद माझ्याकडे आहे.
बजेट कन्व्हिन्स करायची ताकद यांच्याकडे आहे. कन्व्हिन्स करतात ना, कारण ह्या पार्टीचं बजेट असतं सहा लाख सात लाख आणून समोर बसवतो. तुम्ही मग तुमच्या पद्धतीने. अशा प्रकारे तो आम्ही केलेला आहे. माझी सदरचं प्रकरण हे गंभीर स्वरूपाचं आहे, त्याची तुम्ही दखल घ्यावी आणि ह्यांच्यावरती कारवाई लवकरात लवकर होईल अशा पद्धतीने आपली त्यांचे जे स्टिंग ऑपरेशन, जेणेकरून अजून बी दोन महिने, अजून एक महिना बाकी आहे इंजिनिअरिंग कॉलेजच्या ऍडमिशनला, पालकांना थोडाफार तरी कुठेतरी दिलासा मिळेल. आज हे कॉलेज दहा लाख मारते मागत्यात, तसे पुण्यातले अजून कॉलेज आहेत ते वीस लाख रुपये मागतात. हे तर झालं इंजिनिअरिंग कॉलेजचं. दुसरं आता हे जे पहिले ते दहावीचे बी इंग्लिश मिडियमचे स्कूल आहेत त्यांचे सुद्धा हेच प्रकार चालू आहेत सध्याला. ऑनलाईन शिक्षणासाठी तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड करून घेतात, महिनाभर तुम्हाला ग्रुपमध्ये त्या मुलाला शिकवलं जातं आणि दुसऱ्याच महिन्याला त्याला ग्रुपमधनं बाहेर काढलं जातं. रिझन विचारला असं ते म्हणतात की तुम्ही फी भरा मग आम्ही तुम्हाला ग्रुपमध्ये घेतो. म्हणजे सध्याला अशी ही पालकांची पिळवणूक चाललेली आहे. दुसरी गोष्ट, रिझल्टही देत नाहीत. रिझल्टलाही सांगतात की तुम्ही फी भरा मग तुम्हाला रिझल्ट देतो. आपल्या बच्चू कडूंनी आता मध्येच एक हे केलं होतं मंत्र्यांनी की बाबा शाळेंनी कुठलीही फी मागू नये, तरी देखील हे मुजोरपणे शाळा आणि हे कॉलेजेस इतका त्यांचा भोंगळ कारभार चालू आहे. तर माझी आपल्या पत्रकार पत्रकारांना नम्रतेची विनंती आहे की सदर प्रकरणाची तुम्ही गंभीर दखल घ्यावी.
मी संजय वाघमारे, गनिमी कावा संघटना अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. हे आमचे पुणे जिल्हा अध्यक्ष, महिला अध्यक्ष आहेत मोनालीताई विधाते. हे पुणे शहर अध्यक्ष विजय भिसे.
हळूहळू सांग.
परत सांगू का? मी संजय वाघमारे, गनिमी कावा संघटना अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. ह्या महिला जिल्हा अध्यक्ष पुण्याच्या मोनालीताई विधाते, पुणे शहर अध्यक्ष विजय भिसे, पुणे शहर उपाध्यक्ष महिला मंजिताताई कौर,
त्यांना पद दिले नाही.
शिवानी पोद्दार म्हणून पदाधिकारी आहेत आमच्या महिला.
अजून काय सांगायचं?
हा, सदर प्रकरणात जर गुन्हा दाखल नाही केला तर आम्ही आमरण उपोषणाचं आंदोलन करणार आहोत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, कारण हा गुन्हा दाखल होणंच होणे, ह्याच्यात कुठेही काही म्हणजे न होण्यासारखं काहीच नाहीये.
पोलिसांचं
माझ्याकडे पुरावा आहे, पुराव्यानिशी मी करतोय. माझ्याकडे पुरावा नसता तर मी आज पत्रकार परिषद घेतली देखील नसती, पण माझ्याकडे पुरावा आहे की त्यांनी इतके मुजोरपणे, आज मी लोकप्रतिनिधी असताना सुद्धा त्यांची भाषा बघा कसली आहे.
पोलिसांचं काय म्हणणं?
पोलीस सध्याला म्हणतात की हे शिक्षण संस्थेचा विषय, जे कॅपिटेशन ऍक्ट जो असतो तो उच्च तंत्र शिक्षण अधिकारी दाखल करतात गुन्हा, तर मी त्यांनाही अर्ज दिलेला आहे. कॅपिटेशन ऍक्ट दाखल होणारच होणार, परंतु माझं आहे की यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण खंडणीचं थोडक्यात ते खंडणी चुकवतात लोकांकडनं, आणि जर बाहेर वर्गणीचे पाचशे हजार रुपये घेतले तरी खंडणी दाखल होते, हे तर लाखोनी पैसे घेतात, ह्यांच्यावर तर खंडणी दाखल झालीच पाहिजे. अरे ह्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय पुढच्यांना अक्कल येणार नाही आणि
रा- राहुल कराड भेटत नाही का तुम्हाला?
नाही भेटत,
काय म्हणतात काय?
भेटत नाहीत ते. ऍडमिशनचं जे काय असेल ते पडवळांशी
पण कार्यालय कार्यालयामध्ये उपस्थित असतील आपण.
कार्यालयामध्ये बसलेले असतात. मी एक तास बसलो त्यांच्या कार्यालयात की साहेब तुमचे, तर मी त्यांना मेसेज बी टाकलेला आहे.
हा हा हा.
मोबाईल लाईव्ह चालू आहे का? मी त्यांना मेसेज टाकलेला आहे, व्हॉट्सअप टाकलाय, टेक्स्ट मेसेज टाकलाय की साहेब आपल्या आता थोडक्यात तर मला माहिती तर अशी पण मिळाली होती की सदरचं एक दोन स्टुडंटला ते बोलले होते की कराड यांनी राम मंदिराला एकवीस कोटी रुपये द्यायचं मान्य केलेलं आहे. तर ते एक दोन स्टुडंटला हे पण म्हणलेले की आम्हाला वरती पैसे द्यावे लागतात, त्याच्यामुळे आम्ही हे डोनेशन घेतो. परंतु त्याचा मायका ते हे पण बोललेले स्टुडंटला की आम्हाला वरती मंदिराला देणगी द्यायची, त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला द्या, आम्ही तिकडे देतो.
पोलिसांना तुम्ही तेवीस तारखेला सांगितले, एक भेट जाऊन भेटलेलं आहे.
पोलिसांना मी त्याच्या आधी शिक्षण माफिया विरुद्ध आक्रोश आंदोलनचं लेटर दिलं होतं, तर पोलिसांनी मला कोरोनाचं कारण देऊन त्यांनी परवानगी नाकारली. तर पोलीस म्हणले की सहकार्य करा, सध्याला तुम्ही आंदोलन करू नका. म्हणलं ठीक आहे, आंदोलन न करता मग पण मला ह्याच्यावरती कारवाई करायची होती, म्हणून मी परत ते स्टिंग ऑपरेशन केलं आणि मग तक्रार अर्ज दाखल केला यांच्यावरती की यांच्यावरती तुम्ही कारवाई करा. आता आज आपली पत्रकार परिषद झालं, मी उद्या परत पोलीस स्टेशनला जाणार आहे, आयकर विभागला जाणार आहे आणि उच्च तंत्र शिक्षण विभाग त्यांच्याकडेही जाणार आहे की तुम्ही आतापर्यंत काय कारवाई केली. जर त्यांच्याकडनं मला काही रिस्पॉन्स नाही आला तर मी कलेक्टर ऑफिसला आमरण उपोषण करणार आहेत आम्ही, पण गुन्हा दाखल करूनच घेणार आहे यांच्यावरती.